मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर कळमसरे येथील शहादा फाट्यावर कार आणि दुचाकी यांच्यात भीषण अपघात झाल्याची घटना 9 ऑगस्ट 2025 रोजी सुमारे 5:30 वाजेच्या सुमारास घडली. शेनपडू भिल, राहणार हिसाळे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे अपघातात गंभीर जखमी झालेल्या 36 वर्षीय युवकाचे नाव आहे. या प्रकरणी मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार 9 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 2 ते 2:30 वाजेच्या सुमारास समाधान भिल हा MH 02 BF 0304 क्रमांकाच्या दुचाकीवरून चोपडा फाट्याकडून कळमसरे शिवारातील मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शहादा फाट्यावरून शिरपूर शहरात येत असताना धुळेकडे जात असणाऱ्या लेनवरून भरधाव वेगाने जाणाऱ्या MH 23 BC 5763 या क्रमांकाच्या चारचाकी वाहनाने दुचाकीला जोराची धडक दिली. या दुचाकीवरील समाधान शेनपडू भिल यास गंभीर दुखापत झाली, तर दुचाकी व चारचाकीचे मोठे नुकसान झाले. जखमी समाधान भिल यास महामार्ग अँब्युलन्सने शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. रुग्णालयातील डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून त्यास धुळे येथे रेफर केले आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात वॉर्डबॉय मसूद अली सय्यद यांनी डॉक्टर दिलीप बस्सी यांच्या आदेशाने खबर दिल्याने police head constable Sunil Jaware यांनी कारवाई केली. पुढील कारवाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.